आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात पसरलेले भारतीय उत्साहात दिवाळी साजरी करत असून अनेक जागतिक नेत्यांनीही दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. दिवाळी हा अंधारावर प्रकाशाचा विजय असल्याचं अमेरिकेच्या व्हाईट हाऊसनं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. अमेरिकी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकी गुप्तचर खातं एफबीआयचे प्रमुख काश पटेल, कॅनडा आणि युनायटेड किंगडमचे पंतप्रधान, युक्रेनचे परराष्ट्रमंत्री, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि सिंगापूरच्या नेत्यांनी तसंच ब्राझील आणि विविध युरोपीय देशांच्या राजनैतिक अधिकाऱ्यांनी दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. दुबईतल्या बुर्ज खलिफा या सर्वात उंच इमारतीवर काल दिवाळीनिमित्त लेसर शोची रोषणाई केली होती. नवी मुंबईतील वाशी विभागातल्या सेक्टर चौदा इथं असणाऱ्या रहेजा रेसिडेन्सी या निवासी संकुलात आज पहाटे भीषण आग लागून पाच जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये सहा वर्षाच्या मुलीचाही समावेश आहे, तर दहाहून अधिक नागरिक जखमी झाले आहेत. त्यांच्यावर फोर्टिस, हिरानंदानी आणि एमजीएम रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्र सरकारनं गुजरात आणि हरियाणाला सातशे तीस कोटी रुपयांचं अनुदान जारी केलं. ग्रामीण स्वराज्य संस्थांच्या सशक्तीकरणासाठी या दोन्ही राज्यांना आर्थिक सहाय्य करण्याची गरज वित्त आयोगानं वर्तवली होती. जपानच्या संसदेनं ताकाईची सानी यांना जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून निवडून दिलं आहे. जपानच्या संसदेच्या वरिष्ठ सभागृहात ताकाईची यांना एकशे पंचवीस मतं मिळाली, तर कनिष्ठ सभागृहात त्यांना दोनशे सदतीस मतं मिळाली होती. लिबरल डेमोक्रॅटिक पार्टीच्या नेत्या असलेल्या ताकाईची या जपान इनोव्हेशन पार्टीबरोबर एक नवीन युती सरकार स्थापन करणार आहेत. आज सायंकाळी त्या पदभार स्वीकारतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या सव्वीस ऑक्टोबरला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा एकशे सत्ताविसावा भाग असेल. या कार्यक्रमासाठी एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर तसंच नरेंद्र मोदी ॲप किंवा माय जीओव्ही ॲपवर श्रोत्यांना येत्या चोवीस तारखेपर्यंत त्यांची मतं किंवा सूचना पाठवता येतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.